नमस्कार. वेगवेगळ्या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीने पिठोरी अमावस्येला नैवेद्यामध्ये हळदीच्या पानातील उकडून केलेल्या करंज्या, नेवऱ्या किंवा याला कानवले असे सुद्धा म्हणतात. तर आज आपण अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत कानवले बनवणार आहोत. तर इथे आपण आता एका पातेल्यामध्ये एक वाटी आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेणार त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा साजूक तूप. तर इथे तुम्हाला जर साजूक तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता. आता पाण्याला आपण उकळी घेणार आहोत. पाण्याला उकळी आल्यानंतर ज्या वाटीने आपण पाणी घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. जे आपण मोदकाला पीठ घेतो आंबे मोहर तांदळाचं पीठ आहे. तर इथे मी एक वाटी तांदूळ तांदळाच्या पिठासाठी एक वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि पीठ आपण छान अशा पद्धतीने आपण ढवळून घेतलेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण इथे ह्या पिठावर झाकण ठेवणार आहोत. तर गॅस बंद करून झाकण ठेवायचं. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच आपण पिठावर म्हणजे पातेल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. म्हणजे पिठामध्ये जी वाफ तयार होते त्या वाफेवरच पीठ छान आपलं तयार होतं. तर इथे आता आपण सारण क तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपण एकदम बारीक करून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलं एक वाटी, त्याच वाटीने दोन वाटी ओला नारळ घेणार आहोत. तर इथे आता पाण्याचा वापर न करता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता गूळ आणि खोबरं छान एकजीव होईपर्यंत अशा पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि सतत आपण अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण गूळ विरघळत आलेला आहे. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर असं हे सारण तुम्ही जर बनवून ठेवलं पाण्याचा वापर न करता तर हे सारण अगदी दोन ते तीन दिवस आरामात टिकलं जातं. तर हे सारण तयार करून झाल्यानंतर फॅनखाली ठेवून द्यायचं आणि अगदी थंड झाल्यानंतरच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे छान दोन ते तीन दिवस आरामात टिकलं जातं. तर इथे आता हे आपलं सारण छान तयार करून झालेलं आहे आणि आता आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर छान मिक्स करून झालेली आहे आणि इथे आपलं हे सारण छान तयार करून झालेलं आहे. तर इथे आपण आता तांदळाचं पीठ आपण मळून घेणार आहोत. तर साधारण गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं. तर एकदम थंड न करता साधारण गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाही.
तर इथे आता साधारण हे पीठ गरम आहे, तर अशा पद्धतीने आपण गाठी मोडून घेणार आहोत. तर हे पीठ एखाद्या पेल्याने किंवा ग्लासाने सुद्धा तुम्ही गाठी मोडून घेऊ शकता. तर आता हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर हे पीठ मळताना थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे हाताला थोडंसं पाणी आणि तेल लावून घेणार आहोत आणि पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण हाताला थोडंसं तेल आणि पाणी घेणार आहोत. तर इथे पिठामध्ये पाण्या पाणी ओतून न घेता अशा पद्धतीने हाताला थोडंसं पाणी लावून पीठ आपण छान मळून मळून घेणार आहोत. पिठामध्ये जर पाणी व्यवस्थित असेल तर उकड छान तयार होते. तर इथे पाहू शकता छान असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असं हे पीठ तयार होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे पीठ मळून घेतलं तर अगदी कापसासारख्या मऊ अशा ह्या करंज्या किंवा नेवऱ्या किंवा कानवले तयार होतात. तर इथे पाहू शकता छान असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे पीठ छान मळून मळून घेतलं म्हणजे कानवले छान तयार होतात. तर इथे आता पीठ छान मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि आता इथे आपण कानवले तयार करणार आहोत. कानवले किंवा करंज्या किंवा नेवऱ्या असं सुद्धा म्हणतात. तर इथे आता पीठ मळून झाल्यानंतर एक छोटा गोळा घेणार आहोत. हातावर अशा पद्धतीने आपण छान मळून मळून घेणार आहोत. पीठ मळून झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताला थोडंसं तेल आणि पाणी घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने आपण पारी तयार करून घेणार आहोत. तर अगदी पातळ अशी पारी करून घेणार आहोत, म्हणजे नेवऱ्या किंवा करंज्या किंवा मग कानोले छान तयार होतात. तर इथे आता पारी छान तयार करून झालेली आहे आणि आता आपण पारीमध्ये सारण भरून घेणार आहोत. तर एकदम जास्त न भरता अशा पद्धतीने आपण सारण पसरवून घेणार आहोत. करंजी किंवा कानोल्याच्या अशा पद्धतीने कडा आहेत त्या बंद करून घेणार आहोत. कडा बंद करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण मुरड घालून घेणार आहोत. तर इथे आता ह्या कडा बंद करून झाल्यानंतर इथे आता आपण दोन बोटांच्या सहाय्याने अशा पद्धतीने मुरड घालून घेणार आहोत. तर इथे व्हिडिओमध्ये दा दाखवल्याप्रमाणे पाहू शकता दोन चिमटीमध्ये अशा पद्धतीने पीठ आपण छान पिठाची मुरड घालून घेणार आहोत. पिठाला छान उकळ आलेली असेल तर अशा पद्धतीने आपण कानोले छान बनवू शकतो. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कानोल्याला अशा पद्धतीने मुरड घालून घ्यायची आहे. इथे कानोला तयार झालेला आहे. याला करंजी म्हणू शकता किंवा मग नेवरीसुद्धा म्हणू शकता. काही ठिकाणी याला करंज्या म्हणतात, काही ठिकाणी याला नेवऱ्यासुद्धा म्हणतात, तर काही ठिकाणी याला कानोलेसुद्धा म्हणतात. तर अशाच पद्धतीने आपण सर्व नेवऱ्या, कानोले किंवा करंज्या बनवून घेणार आहोत. तर इथे आता पारी तयार करून झालेली आहे, सारण भरून घेणार आहोत आणि प्रथम आपण जसे मुरड घालून घेतलेली त्याच पद्धतीने आपण इथे आता कानोल्याला छान मुरड घालून घेणार आहोत.
तर इथे आता अशाच पद्धतीने आपण कानवले तयार करून घेणार आहोत, म्हणजेच नेवऱ्या. तर इथे आता अशा पद्धतीने आपण सर्व नेवऱ्या किंवा का करंज्या किंवा मग कानोले म्हणू शकता. तर इथे आता हे कानोले छान तयार झालेले आहेत. तर इथे सर्व कानोले तयार करून झालेले आहेत. चाळणीमध्ये आपण हळदीची पानं ठेवलेली आहेत आणि हळदीच्या पानामध्ये आपण जे तयार करून घेतलेले कानोले आहेत ते आपण वाफवून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये आपण इथे आता कानोले अशा पद्धतीने आपण लावून घेणार आहोत. आता हे कानोले आपण पंधरा ते वीस मिनटासाठी वाफवून घेणार आहोत. तर इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि इथे कानोले छान आपले तयार झालेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत असे हे कानोले तयार होतात. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल. आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.